पोलीस दलात भरती होण्यासाठी अर्ज भरले आहेत अशा तरुणांना दिलासा देणारी बातमी. ठाणे शहर पोलिसांच्या सहाशे शहाऐंशी जागांसाठी तब्बल अडतीस हजार उमेदवारांनी अर्ज केले आहेत. ही भरती प्रक्रिया ठाण्यातील साकेत मैदानावर होणार असल्याची माहिती समोर येते. त्यासाठी उमेदवारांना वैद्यकीय तसेच इतर सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. ठाण्याचे अतिरिक्त पोलीस आयुक्त संजय जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. सोबतच येणाऱ्या उमेदवारांची गैरसोय होऊ नये यासाठी त्यांच्या राहण्याची सुविधा देखील केली जाणार आहे. सोबतच इथे येणाऱ्या उमेदवारांना आवश्यक असणाऱ्या झेरॉक्स आणि प्रिंटची व्यवस्था देखील करण्यात असल्याचं सांगितलं जात आहे. तर ठाणे ग्रामीणच्या एकशे एकोणीस जागांसाठी आठ हजार चौतीस उमेदवारांनी अर्ज केले आहेत. ही भरती प्रक्रिया मुंब्रा येथील मौलाना अब्दुल कलाम आझाद स्टेडियम येथे एकोणीस जून पासून सुरू असल्याची माहिती ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांनी दिली आहे. ठाणे शहर दलात अंमलदारांची सहाशे सहासष्ट तर चालकांची वीस पदे आहेत. आतापर्यंत कॉन्स्टेबलच्या सहाशे सहासष्ट जागांसाठी तीस हजार एकशे पंचावन्न पुरुष तर सात हजार नऊशे तेवीस तरुणी असून एकूण अडतीस हजार अठ्ठ्याहत्तर उमेदवारांनी अर्ज केले आहेत. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.